नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक इंडिया मिशनमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण नवनवीन व्हिडिओ रोज टाकत आहोत आणि समाजांना आणि शेतकरी बांधवांना जागृत करत आहोत की सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि शेणखत सध्या उपलब्ध नसल्यामुळं इतर चांगल्या गुणवत्तापूर्व अशा प्रोडक्टची गरज आहे आणि त्यानुसार बरेच शेतकरी ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरत आहेत. आणि त्यापैकीच एक जर आपण आता सध्या बघितलं हळद या पिका संदर्भात, तर मल्टीप्लायर हा जो ब्रँड आहे तो हळद म्हणजेच मल्टीप्लायर, मल्टीप्लायर म्हणजेच हळद असं हे हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या झालेलं आहे. तर आपण सध्या हिंगोली जिल्ह्यातील सायाळ या गावामध्ये आहोत. तर सध्या आपण या शेतकऱ्यांचं मनोगत या ठिकाणी घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
मी विलास भीमराव मस्के, राहणार सायळा,
तालुका जिल्हा हिंगोली.
तालुका जिल्हा हिंगोली.
सर, हे आता तुम्ही हळद पीक किती वर्षापासून घेता?
ते खूप वर्ष झाली, तरी पण 17-18 वर्षापासून.
आवाज थोडा मोठा राहू द्या कारण
17-18 वर्षापासून घेतो बा.
हळदीचं पीक, बरोबर आहे?
हो.
तर आता यावर्षी तुम्ही प्रथमतः हा मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे याला, हळद पिकाला.
हो.
तर तुम्हाला हे प्रोडक्ट कुणाकडून मिळालं आणि तुम्ही कसं घेतलं हे? प्रथमतः तुम्हाला या प्रोडक्टची माहिती कोण दिली?
आमच्या मामाच्या मुलानं घेतलं होतं.
काय नाव त्याचं?
संतोष शुक्रराव शिंदे.
हां.
त्यानं सांगितलं की ते कंपनीच्या थ्रू ते एजंट आहेत, त्याच्याकडे ते उपलब्ध औषधी मल्टीप्लायर आहे.
हां. हो. मल्टीप्लायर आहे, ते वापरल्यानंतर आपल्या शेतीमध्ये चांगले बदल होतील.
हां, तर ते म्हणे आपण दोघांमध्ये ती एक पेटी घेऊन टाकू.
बरोबर आहे. मित्रांनो, कसं राहतं कोणती
मग आम्ही ती एक पेटी दोघांमध्ये घेतली, 7,500 रुपयामध्ये ती एक पेटी पडली.
हो. म्हणजे आणि तुम्हाला सांगितलं असेल संतोष भाऊनी की महिन्याला आपल्याला किती किलो वापरायचं?
त्याच्यामध्ये
1 किलो.
1 किलो.
म्हणजे महिन्याचा खर्च किती आला आपल्याला? 750 रुपये. याच्याहून जास्त आला का?
हां, नाही.
आता किती ड्रिंचिंग झाले या प्लॉटला आपल्या?
जवळपास मल्टीची 2 झाल्या, मल्टीच्या 2 झाल्या आणि इतर दुसऱ्या 2 झाल्या.
2 ड्रिंचिंग. हां, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीचं तुमच्या बुरशी वगैरे लागेल त्याच्या 1-2 झाल्या पण.
हुमणीसाठी.
हां, तर याला फक्त आता हे वाढ आणि विकास यासाठी आपण मल्टीप्लायर किती केलेलं आहे? 2 किलो याला 2 ड्रिंचिंग.
हम्म.
आणि आपण पाहू शकतो या पानाची जाडी बघा आणि या संपूर्ण प्लॉट जो आहे तो हिरवा टच आहे. आता फुटवे याला चालू झालेले आहेत, आपण बघू शकतो. नवीन एक एक फुटवा सुद्धा यायला लागलेला आहे याला. हे बघा, एकदम असे जाड फुटवे आहेत बघा. 3-3 फुटवे काही ठिकाणी याला तयार झालेले आहेत. हे इथं बघू आपण, हे बघा, अतिशय उत्कृष्ट असे फुटवे झाडासारखेच जाड रुंद या ठिकाणी तयार होत आहेत. आणि महिन्याचा जर हिशोब केला आपण तर त्या मानाने तुम्हाला जास्त खर्च झाला असं वाटतंय का?
नाही नाही,
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता? मल्टीप्लायर वापरायला महाग आहे, स्वस्त आहे की कसं आहे?
नाही, इतर शेतकऱ्याने पण ते वापरायला पाहिजेत.
हां हां
कसं आता पुन्हा एक जण समजा जर जर टाका म्हणजे रिझल्ट जर घेतला आमच्यासारख्यानी, तर शेजारी फेजारी बघून ते आमचं बघून ते पण घेऊ शकतात, विचारतात ते.
हो हो बरोबर आहे. तुम्ही आता याला वापरले, दोन ड्रिंचिंग झाले आणि आता हा तिसरा पुडा तुमच्याकडे आहे, ज्याच्या आत समजा तुम्ही आता 2-3 दिवसामध्ये ड्रिंचिंग करणार, बरोबर आहे?
हं, हं. हो हो हो.
तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधान.
चला, धन्यवाद मित्रांनो.
हो. मस्त मस्त रिझल्ट आहे.
शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलंय, एकदम अति अल्प खर्च आहे आणि आपण संपूर्ण प्लॉट असा पाहू शकतो. भाऊ, इकडे प्लॉट दाखवा. अतिशय चांगला असा प्लॉट आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये ऑर्गॅनिक शेती म्हणजे सेंद्रिय शेती आपण करू शकतो, त्याबद्दल काही शंका नाही आहे. आणि सुरुवातीला हा जो प्रोडक्ट आहे मल्टीप्लायर, तुमच्या गावामध्ये संतोष भाऊनीच घेतलेला होता.
हं, हं.
त्यांची हळद पाहून तुम्ही सुद्धा घेतलं, त्यांची सुद्धा हळद चांगली आहे आणि जवळपास आता 10-20 शेतकरी या ठिकाणी तुमच्या गावामध्ये सायाळमध्ये मल्टीप्लायरचा वापर करत आहात.
हं.
त्याबद्दल आणि तुमची हळद पाहिल्यानंतर खरोखरच आम्हाला समाधान लाभलं आणि अशाच प्रकारे कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.